नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 19 एप्रिल 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आलेली आहे 74 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे 15 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती मंगळूर पीर. आवक आलेली आहे 790 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6990 रुपये. पुढील बाजार समिती शेगाव. आवक आलेली आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6860 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6995 रुपये. पुढील बाजार समिती आहे भंडारा. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.